नमस्कार मित्रांनो, मी MK Kokankar YouTube channel पुन्हा एकदा स्वागत करत आहे. मित्रांनो, सकाळचे वाजलेत 9 आणि मी चाललो आहे आमच्या खाडीवरती खेकडे पकडायला. तुम्ही खेकडे पकडण्याचे दोन व्हिडिओ मी केलेत, अजून एक तिसरा व्हिडिओ करतो आहे मी. तरी आज बघू आपल्याला किती खेकडे भेटत आहेत. आपली कोयती आहे, आपला तडस आपल्यासोबत आहे, झापली आपल्या खिशामध्ये, कुर्ली ठेवण्यासाठी आहे ती आपल्या खिशामध्ये. आता आपण रस्त्याने न जाता आपण वरतून आडीतून जाणार आहे. चला आपण जाऊया आडीतून वरतून आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आपण वरती आडीतून जाऊया आता, कारण खालून रस्त्याने नको, आता आडीतून जाऊया आपण. तर अशी वाट आहे, आम्ही आडीतून जाताना वरती जागा पूर्ण आहे. हे बाकीतून आपण जायचं आता बाहेर. आधी बेड्या लावूया, असं काढलं असं लावून ठेवायचं, आपण तिथून पुढे जायचं. वरती आंबे झाड आहेत मित्रांनो. गावाला खूप थंडी पडली, खूप. हे रातांबे झाड आहेत, तिथून घरे आहे, तिथून खाली रस्ता आहे, रस्त्याने जाणार आहोत आपण, असं काही नाही. तर खाली रोड आहे, त्या रोडनेच आपण जाणार नंतर शेवटी. मित्रांनो, रस्त्याची हालत बघा काय ती, पूर्ण खडीवरती आले बघा, पूर्ण रस्त्याची वाट लागलेली आहे. इकडून नेमक्याच 3 एसट्या येतात, फक्त 3. आणि रस्त्याची हालत बघू शकता तुम्ही. हे बघा खड्डे बघा केवढे केवढे आहेत. इथे जरा बघा काय झालं ते. हे बघा रस्त्याची फुल हालत बेकार झाली आहे. इथून इथं पुढे गेलात ना पूर्ण पूर्ण हालत बेकार आहे. हे बघा खडी एके साईडला गेल्या मित्रांनो. आणि असं सूर्योदय आपला वरती आला बघा. मित्रांनो, गावाला थंडी पण खूप पडली आहे, तरी पण मी जातो आहे. बघू आता आपल्याला प्रयत्न करू, कारण आपण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवतो आहे. बघू आता आपल्याला किती खेकडे भेटत आहेत. चला. आणि मित्रांनो, रस्त्याची हालत बघू शकत नाही बघा, रस्त्याची पूर्णपणे हालत बेकार झाली आहे. काय करू नाही शकत आपण, कारण कोकणामध्ये सर्व असंच आहे, सगळीकडेच असंच आहे. आमच्याकडे खूप रस्ते बेकार झालेलेच आहेत. रस्त्याची हालत दाखवतो तुम्हाला. बघा मित्रांनो, बघा इथे खड्डा बघा एवढा आहे. हा बघा, हा बघा, आणि इकडं बघा कशी रोड बघा.
इकडून STने यायचं म्हणजे हालत बेकार आहे. बघा. बघा. अशा आमच्या गावातल्या रस्त्यांची हालत लय बेकार झालेली आहे. आणि याच्यातनं ST येते म्हणजे ती पण येते म्हणून येते. ते पण STवाले कंटाळत असतील येताना, कारण एवढे खड्डे बघून. हे तर काही नाही, अजून पुढे एक उतार आहे आमच्या इथे, तिथं उतार पूर्णपणे वाट लागली त्या उताराची. त्याच्यामुळे ST कशी येत, म्हणजे गाडी पण नाही त्याला फुल रिक्स आहे, कारण तिथं रस्ताच नाही, पूर्ण खड्डे पडलेत त्या जागेवरती. एक दिवस तो पण मी दाखवीन तुम्हाला स्पॉट कुठे आहे तो. त्याच्या आधी आपण आधी खेकडे पकडे झाले ना, तो स्पॉट काय तुम्हाला एक दिवस नक्की दाखवीन. बोललं म्हणजे तुम्हाला 100% दाखवणार. चला आपण भेटू आता खाली नदीवरती. मित्रांनो इथं वांदर आहेत, ते बघा झाडावर इकडून तिकडून जात आहेत. हे बघा, हा तो वरती जाऊन बसला आहे, हे तिकडे तिघे जण बसले बघा. चला, ह्या बघा हे किती बसलाय, कुठे बसलाय बघा तो. या तिकडे. आणि आपला हा रस्ता, इकडचा रस्ता मित्रांनो थोडा चांगला आहे, पण तिकडून येताना पूर्णपणे वाट लागली. हा रस्ता फक्त जास्त पण मोठा नाही. वरती सर्व तुम्हाला माहिती आहे, वरती आपली बागच आहे, जंगल आहे, सर्व सर्व जंगल आहे इकडे. वाघ फिरतो. आणि मित्रांनो इथं कोळीने घर बांधवलं आहे. कोळी बघ केवढा त्याच्यातमध्ये, हा बघा कोळी बघा त्याच्यामध्ये केवढा आहे. हा बघा एवढा मोठा कोळीने घर बांधलं आहे वर बसून. हे बघा इथून इथपर्यंत खालपर्यंत घर आहे. चला आपण पुढे जाऊया आता. खाली आपली आहे खाजन. आज मित्रांनो आपण इथे नाही उतरणार आहे, आता आपण डायरेक्ट पुढे जाणार. पाणी मित्रांनो भरलेलं आहे असं वाटतंय मला, पण जिकडे जाऊ तिकडे पाणी नसलं बास झालं. नसेल कदाचित नसेल पाणी, बघू. मी जात आहे आता आतमध्ये. नेहमीप्रमाणे आपली जी वाट असते तीच आहे, इथे कोणी घर बांधलं आहे त्याच वाटेने आपण आतमध्ये जातो. वाटेला पण अडचण झाली खूप, त्यात तोडायला लागणार आहे. बघू टाईम भेटला ते पण करून टाकू आम्ही. आता टाईम कधी भेटेल तो बघू, कारण सकाळची पोरं पण शाळेमध्ये जातात आणि मित्रांनो सकाळची खूप थंडी पडली आहे, त्याच्यामुळे कोण सकाळी उठत पण नाही लवकर.
त्याच्यामुळे सांगू शकत नाही. चला आता आपल्याला पाणी तर पूर्णपणे सुकलेलं आहे पाणी. आणि मित्रांनो एक गोष्ट सांगायची म्हणजे आत्ता पाणी पूर्णमध्ये म्हणजे कांजलामध्ये पाणी चढत नाही, कारण पाणी आहे अर्धवणी. म्हणजे आता कशी एकादशी झाली की पाणी फुल चढेल. म्हणजे हा बांध दिसतो तुम्हाला, हा बांध, त्याच्यावरती पूर्ण पाणी खेळतं इकडून तिकडे इकडून तिकडे. पण ह्या टायमीला असं होणार नाही, कारण पाणी अर्धवणी कमी असल्यामुळे आता पाणी सुकतंय वाटतं. थोडं पाणी सुकेल आणि परत भरती लागेल, लगेच भरती लागेल, एक तासाने भरती लागेल. त्याच्या आधी आपल्याला किती खेकडे भेटतात ते बघायचे आहेत. आणि मित्रांनो ही सरूची झाडं आहेत आमच्या इथे लावली, खूप मोठी झाली आता. लावली तर भरपूर छोटी होती, पावसातून लावली होती आम्ही, म्हणजे त्याला जेमतेम 3-4 वर्ष झाली असतील जास्त त्या टायमीला लावली होती. लॉकडाऊनच्या आधी लावली होती हे कन्फर्म माहिती आहे. आणि आता ती खूप मोठी झाली, बघू शकता माझ्या मागे किती मोठी झाडं दिसत आहेत तुम्हाला. आणि मित्रांनो आज पण मी एकटाच आहे, बघा हा सीन बघा, आज पण मी एकटाच आलो आहे, एकटाच आलो आहे. तरी तुम्हाला आधी पण बोललो होतो मी एकटा कॅमेरा मोबाईल हँडल करता येत नाही, तरी पण आपण मोबाईल थोडाफार हँडल करतो, स्टँड आणतो आपण, पण त्या पण स्टँडची पण हालत बेकार झाली चिखलामध्ये लावून लावून. कारण तेव्हा पण आम्ही तिघं आलो होतो तेव्हा पण चिखलामध्ये लावला होता. जरी तो कॅमेऱ्याच्या मागं असला तरी तो पण क्रूला पकडत होता. आता मित्रांनो इथून जाऊ शकत नाही, पाणी उंच आहे ते. आता आपण पुढून जाऊया, जंगल जंगल. आता आपण पुढून जाऊन बघूया. अरे चप्पल, आपण चप्पल तिकडे काढूया, इथून पण वाट आहे, आपण चप्पल तरी पण तिकडून काढूया. मित्रांनो आपण इथून ह्या पाण्यातून जाऊया खाली, बघू पाणी इथे उंच आहे का पाणी. मित्रांनो पाणी भरपूर गार आहे, भरपूर भरपूर गार आहे. ढोपरापर्यंत पाणी आलं माझ्या ढोपरापर्यंत, भरपूर भरपूर भरपूर. पॅन्ट भिजली माझी, कपडा पण भिजला. मित्रांनो पाणी आतमध्ये भरपूर आहे.
मित्रांनो, पाणी बघा किती आहे आतमध्ये. मित्रांनो, पाणी आतमध्ये भरपूर आहे. आपल्याला पुढे जायचं आहे आणि चप्पल आपण इथेच काढायचे. चप्पल काढून ठेवलेत मी इथे आणि इथून आपल्याला पुढे चालत जायचं आता बिना चपलेचं. बिना चपलेचं जायचं आता. वाट बघा मित्रांनो, वाट पण दिसणार नाही. मित्रांनो, ह्याच्यामध्ये बिला कुर्ली असेल का माहीत नाही, कारण पाणी भरलेलं त्याच्यामुळे जाऊ शकत नाही आतमध्ये, कारण कुर्ली असली तर पाण्यावरती लगेच पळून जाणार. त्याच्यामुळे जर आपण तिकडून फिरून येताना पाणी जर गेलं असलं तर आपण बघू, आधी पुढे जाऊन बघूया पुढच्या आपल्याला किती आहे. वाट बघा मित्रांनो, वाट पण समजणार नाही तुम्हाला कुठून कुठून आहे ती. मित्रांनो, हा काटे आहेत. हे बघा, ह्याला काटे आहेत, भरपूर लागतात ते काटे. मित्रांनो, पाणी तर भरती लागलं की सुकतंय, मला पण समजत नाही आता, कारण 9 वाजता पाणी सुकतंय मित्रांनो. पाणी खाली जाते बघा, पाणी खाली जात आहे. हे बघा, इथे वाण लावतात. आता माझ्या मोबाईल खिशामध्ये स्टँड आहे, त्याला खारे पण लागले ऑलरेडी. तर आपण याला पलीकडे जायचं आता, हे पार करायची मोरी. आता इथे मी पूर्णपणे भिजणार आहे एवढं 100% मला माहिती आहे. वरचं पाणी येते खाली, आता पूर्णपणे भिजणार आहे. बघा कसं पडलं आहे मित्रांनो. मोबाईलची बॅटरी 20% आहे. आता बघू याच्यामध्ये किती आपली होते. चला आपण याच्या पलीकडे जाऊया. मित्रांनो, मी अर्धा पार करून आलो, तिकडे होतो, तिकडे होतो आणि तिकडून मी इथे आलो. आता तर इथून फक्त मला एवढं पार करायचं आहे. तुम्हाला हे दाखवण्यासाठी मी थांबलो. बघा, ही आमची नदी आहे, मुचकुंदी नदी. चला आता इथून पार करूया आपण. करपायत खाली बघा मित्रांनो, त्या करपावरनं हळूहळू पाय देऊन चालत जायचं, नाहीतर पाय सटाकला आणि करप लागलं काम 25 पाय पूर्णपणे फाडून जाणार. आता आणि तिकडून इकडे आला, इथनं पार केलं आणि आता तिथून आपल्याला पुढे जायचं आता. आता आपल्या मित्रांनो, तर ना आता आपल्या लोकेशनवर, नेहमीच्या लोकेशनवर आपल्या पोचलो आहे. आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात. मित्रांनो, एक गोष्ट सांगतो, मोबाईलची बॅटरी फक्त 20% आहे. त्याच्यामध्ये किती शूट करता होईल तेच करणार, तेवढंच करणार. बघू. आणि त्याच्यामध्ये शॉर्ट शॉर्ट टाकून तुम्हाला फुल दाखवणार नाही, कारण घरी जापर्यंत चार्जिंग राहिली पाहिजे. आता आतमध्ये शिरलो आहे, जंगलातून आतमध्ये आलो आहे. त्याच्या आधी मोबाईल स्टँडला लावतो, नंतर कुर्ला पकडायला सुरुवात करतो. पाणी तर भरपूर आहे आतमध्ये, तेवढं तेवढं पण नाही जाईल तसं. 5-6 भेटलं तरी भरपूर झाले आपल्याला. मित्रांनो, आता मोबाईल स्टँडला लावला आहे मी, त्याच्यामुळे आता मोबाईल भरपूर हलेल. बघू, तरी पण आपण बघू किती आपल्याला खेकडे भेटतात. आणि मित्रांनो, आधीच सांगितलं तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ दाखवेल, कारण मोबाईलला चार्जिंग कमी आहे. आणि मित्रांनो, पाणी भरपूर आहे आतमध्ये, थोडंफार आहे पाणी, तरी बघू आपल्याला. पहिलंच बिग आपण चेक करूया आधी, कुठले आहे का. पहिल्या बिलामध्ये आपल्याला काय नाही भेटलं मित्रांनो, तरी पण तडस वाकून बघूया आपण. नाही मित्रांनो, पहिल्या ह्याच्यामध्ये. चला आता आपण पुढे जाऊया. बारीक बारीक मासे आहेत. आपलं दुसरं बिल, त्याच्यामध्ये पण काय नाही. त्याच्यामध्ये काय आहे का?
मित्रांनो, त्याच्यामध्ये कुर्ली नाही, पण कारेली आहे ना, एक छोटे प्रकारची कारेली असते, ती आहे त्याच्यामध्ये. आता मित्रांनो, हे बिल चरलं आहे, फुल चरलं आहे. आता बघूया काय आहे काय याच्यामध्ये. आहे बघा, हे बघा, त्याला काढतो मी. मित्रांनो, ह्याच्यातली कुर्ली बाहेर काढतो. हे बिल आहे इथे, तिला बाहेर काढतो, नंतर तुम्हाला दाखवतो, कारण स्टँड राहत नाही नीट, त्याच्यामुळे आधी मी तुम्हाला कुर्ली काढतो, नंतर दाखवतो केवढी मोठी आहे ती. मित्रांनो, एक तळ घेतला आला कुर्लीला. बिल कसं खोदलं बघा, सर्व माती काढायला लागली मला. आणि हा आपल्याला एक खेकडा भेटला आहे, नर आहे, त्याला खेकडा भेटला आहे. एक डेंगाचा तुटला, हाताने काढला याला बाहेर. हे काय, एक तडसाला आहे बघा, एवढा मोठा खेकडा आहे. फुल हालत बेकार केली, चावला असता आम्हाला. हो का, मेला नाही अजून. हो का, जिता आहे तो, फुल फुल जिता आहे. हा बघा, डेंगा मोडता येत आता, एका हाताने मोडणार नाही. तर आपण पहिल्याच सुरुवातीला एक खेकडा काढला आहे बघा, इथून काढला आपण. आता बघूया आपण पुढे भेटतात काय. आता आपण पुढच्या बिळावर जाऊया, बघूया त्याच्यामध्ये काय भेटतं आहे का. मित्रांनो, इथं थंडी चिखल पण भरपूर गार लागतोय. हे बघा, पाणी बघ कुठं आहे. ते पाणी वरती होतं, मी त्या कुर्ली काढेपर्यंत ते पाणी गेलं आहे आता. आता बघूया त्याच्यामध्ये आपल्याला कुर्ली भेटते का. इथं बिल आहे आपलं, गाड्या मी याच्यातून काढली होती. आता बघूया याच्यामध्ये आहे का कुर्ली.
मित्रांनो, ह्याच्यामध्ये कुर्ली आहे, बघू शकता. आवाज येतो. तर अडकला, तर अडकला मित्रांनो, बघा. पण त्याच्या आधी ह्याच्यातलं पाणी काढायला लागेल. कुर्ली आहे ह्याच्यामध्ये, मीडियम साईजची कुर्ली आहे, पण त्याच्यात पाणी काढायला लागेल. कुर्ली काढल्यावर तुम्हाला बाहेर दाखवतो. मित्रांनो, याचे बिल वरती असल्यामुळे कुर्ली ती वरती गेले, त्याच्यामुळे तडस काय वरती जायत नाही आहे. त्याच्यामुळे हे बिल आपण सोडतो आहे. कुर्ली होती याच्यातमध्ये, पण बिल वरती असल्यामुळे झाड पूर्ण वरून पोकळ आहे, त्याच्यामुळे आपण ते सोडतो आहे. आपण पुढे जाऊया आता. मित्रांनो, मोबाईल भरपूर हलतो आहे, मला माहिती आहे. मी पण जो व्हिडिओ टाकला होता ह्याच्या आधी दोन व्हिडिओ होते, ते पण मोबाईल हलतो. स्टेबल करण्याचा प्रयत्न करेन मी थोडाफार. बघू आता कसं बोलतो हँडल, कारण ह्याच्यात मित्रांनो हे कुठे आहेत ना, ह्याच्यातून चालायला भरपूर प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे मोबाईल जास्त हलतो, कारण तो पायामध्ये लगेच भरतो. आणि हे झाड आहे पोकळ आहे वरून, बघूया ह्याच्यामध्ये काय आहे का. हे का, इथून पोकळ आहे, इथून पोकळ आहे, दोन साईडून पोकळ आहे, काय नाही याच्यामध्ये. आता जो आपला मेन झाड आहे ना त्याला बघूया. म्हणजे मेन झाड आपल्याला भरपूर आहे तशी, पण आपल्याला प्रॉपर माहिती असेल याच्यातून खेकडा भेटेल. पण पाणी कसं माहिती आहे का आता, हे बघा पाणी बघ कुठे ते पाणी अर्धवणी झाल्यामुळे तडीची बिळं बघायला लागतात. आता याच्यामध्ये बघू शकता बघा, आता याच्यामध्ये बाहेर कुर्ली आहे बघा, याच्यात 100% कुर्ली असणार आहे बघा. कुर्ली खाल्लेली आहे, बारकी कुर्ली खाल्लेली आहे. आता बघूया याच्यामध्ये आहे का कुर्ली. हे बघा, आता हे पण मित्रांनो वरती पोकळ आहे, तरी बघतो याला काढण्याचा प्रयत्न करतो. वरती झाड एवढं पोकळ आहे ह्या, त्याच्यामध्ये काढण्याचा प्रयत्न. ही खाल्लेली कुर्ली येईल, आतमध्ये मोठा आहे खेकडा किंवा दोन असू शकता याच्यामध्ये. मेंग सोडलेली पण नाही, पण याने खरलेली आहे, मेंग सोडलेलीच आहे वाटते मला. बघूया, काढतो मी, नंतर दाखवतो तुम्हाला. तर ह्या बिळात असे खेकडे आहे बघा. बघा भेटले आपल्याला. खूप टाईम लावला आहे ना, 15-20 मिनटं गेली एका वेळावरती, पण आपल्याला काढली बाहेर त्याला मी. चला आता टाकतो झापलीमध्ये. झापलीमध्ये आपल्या एक कुर्ली आहे ऑलरेडी आणि ही एक दोन झाल्या. चला आपण आता पुढे जाऊया. पुढे पण याच्याच बाजूला बिल आहे आपलं, त्याच्यामध्ये आपण नेक्स्ट टाइम एक खेकडा काढला होता मोठावाला. बघा हे वाला. आता हे बघूया चरलं आहे का बघूया. तर फुल चरलेलं होतं, तर एक कुर्ली भरपूर, हे पण चरलेलं आहे कुर्ली, बघू शकता याच्यावर. हे पण चरलं आहे बिल. आता बघूया याच्यामध्ये आहे की नाही. अरे आहे की नाही मी कन्फर्म करतो. मित्रांनो याच्यामध्ये काय नाही आहे, हे बिल पूर्ण रिकामी आहे. आता आपण पुढे जाऊया. झापली कोयती पाय बघा, अर्धा पाय खाली जातो इथे. हे पाणी खूप पाणी वरती नाही, ते पूर्ण गेल्या टायमाला पूर्ण पाणी सुकलेले होते. चला तर मित्रांनो आता पुढे जाऊया. आता पुढे आपण खालून जाणार आहोत, कारण खाली पण बिलं असतात. आता ह्या टायमिला खालून बिलं बघायची, कारण वरती पाणी फुल चढत नाही, हे पाणी पूर्ण भरत नाही. आता पाणी अर्धच असतं ना, त्याच्यामुळे पूर्ण पाणी भरत नाही. आणि मित्रांनो अशा मांडे असतात, मांड्यावरती पावसातून 100% कुर्ली भेटते. जेव्हा नदीला आमच्या होर येतो ना, तेव्हा जेव्हा नदीचं पाणी पूर्णपणे लाल दिसायला लागतं, ज्या टाईमला नंतर पाणी ते सुकतं, म्हणजे ज्या टाईमला पाणी सुकत असतं त्या टाईमला मांड्यावरती कुर्ली 100% भेटते. आता हे आपण झाड बघणार आहोत, बघा हे वालं झाड, त्याच्यानंतर बघूया आहे का कुर्ली. इथून नंतर वरती जायचं, वरती जाऊन समोर नंतर घरी जायचं आपण.
आता बघूया याच्यामध्ये आहे का कुर्ली. आधी मी बघतो आहे का. तर हे पण आपलं बिल खाली गेलं आहे, याच्यामध्ये कोण कुर्ली नाही. आता आपण पुढे जाऊया. आता इथून सरळ जाणार आहोत, कुर्ली भेटली तरच. आपला बिल बघितलं आहे आपण. आता इथून आपण सरळ वरती जाऊया. मोबाईलला चार्जिंग कमी असल्यामुळे मी तुम्हाला कुर्ली भेटेल तोच फक्त शॉर्ट दाखवेन. तर तुम्ही व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ बघता पण व्हिडिओला सबस्क्राईब करत नाही, चॅनलला आपलं सबस्क्राईब करत नाही, तो सबस्क्राईब करा. आपण जरा पुढे जाऊया, कुर्ले भेटत असं तुम्हाला दाखवेन. मित्रांनो, मी तुम्हाला बोललो होतो मोबाईल चार्जिंग कमी होती, त्याच्यामुळे पूर्ण खेकडे काय दाखवू शकत नाही. आपल्याला फक्त 7-8 खेकडे भेटलेत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल. तर मोबाईलची पूर्णपणे पूर्ण म्हणजे खाली होतं, त्या मोबाईलची चार्जिंग पूर्ण फुल संपली होती. त्याच्यामुळे मी घरी येऊन काय व्हिडिओ करू शकत नाही, कारण घरी लाईट पण नव्हती, त्याच्या मोबाईल चार्जिंग होत नव्हती. कारण कुर्ल्या आम्ही शिजवला टाकल्या होत्या. नंतर व्हिडिओ थोडी केली होती, फक्त 5 सेकंदाची व्हिडिओ केली होती, ती टाकतो बघा आम्हाला किती खेकडे म्हणजे आम्हाला किती खेकडे भेटले होते. आणि जर व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो पहिलं गोष्ट म्हणजे सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका. आणि लवकरच व्हिडिओ आता येईल आपल्या याच्यावर यूट्यूब चॅनलवरती, पुन्हा एक नवीन नक्कीच व्हिडिओ येणार, लग्नाची पण येणार आहे आता, कारण वाडीमध्ये लग्न आहे, लग्नाची पण व्हिडिओ येणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नेक्स्ट व्हिडिओ एन्जॉय करत ह्याला पण एन्जॉय करा. Tata, bye bye.